डहाणू मतदारसंघात मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी महाविकास आघाडीचे उमेदवार कॉम्रेड विनोद निकोले यांनी डहाणूचा गड सर केलाय. आम्ही कार्यकर्त्यांच्या जोरावर निवडणूक लढलो, विरोधी बाकावर बसलो तरी जिल्ह्यातील जनतेचा हक्काचा आमदार म्हणून अन्यायाविरुद्ध आवाज उठवणार, डहाणूचे मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे आमदार विनोद निकोले यांनी हा विश्वास व्यक्त केला. डहाणू विधानसभेवर पुन्हा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने भाजपाच्या विनोद मेढा यांचा पराभव करत आपला झेंडा फडकवला असून महाविकास आघाडीचे मोकपाचे उमेदवार विनोद निकोले 5437 मताधिक्याने निवडून आले. पालघर जिल्ह्यात महाविकास आघाडीचा भाजप महायुतीवर हा ऐतिहासिक विजय म्हणावा लागेल. महाराष्ट्राच्या विधानसभेतील सर्वात गरीब आमदार म्हणून ज्या आमदाराची नोंद असलेले विनोद निकोले पुन्हा आमदार झाले आहेत. पालघर जिल्ह्यात महाविकास आघाडीचा भाजप महायुतीवर हा ऐतिहासिक विजय म्हणावा लागेल. महाराष्ट्राच्या विधानसभेतील सर्वात गरीब आमदार म्हणून ज्या आमदाराची नोंद असलेले विनोद निकोले पुन्हा आमदार झाले आहेत. पालघर जिल्ह्यातील डहाणू विधानसभेच्या जागेवर महाविकास आघाडीचे उमेदवार कॉम्रेड विनोद निकोले यांनी आज ऐतिहासिक विजय मिळवला. अत्यंत चुरशीच्या या लढतीत 1 लाखवर मते घेऊन त्यांनी भाजप उमेदवाराचे उमेदवार विनोद मेढा यांचा 5347 मतांनी पराभव केलाय. 1978 पासूनच्या गेल्या 11 विधानसभा निवडणुकांपैकी दहाव्यांदा माकपने ही जागा जिंकली आहे. 2009 पर्यंत हा जव्हार अ ज मतदारसंघ होता आणि तेही पाच वेगवेगळे उमेदवार उभे करून हे सर्वच्या सर्व उमेदवार निवडून आले, हे विशेष आहे. महाराष्ट्र विधानसभेत आलेल्या भाजप महायुतीच्या चक्रीवादळात अत्यंत विपरीत परिस्थितीत ही जागा जिंकणे ही एक जबरदस्त कामगिरी म्हणावी लागेल. भाजपच्या अभूतपूर्व धनशक्ती विरुद्ध जनशक्ती असा सामना पाहावयास मिळाला. या प्रचंड विजयाचे श्रेय डहाणू आणि तलासरी तालुक्यातील जनतेला, माकप आणि महाविकास आघाडीच्या हजारो समर्पित कार्यकर्त्यांना, माकप आणि किसान सभा, सीटू, जनवादी महिला संघटना या सर्व जनसंघटनांनी केलेल्या सततच्या संघर्षाला आणि आमदार कॉम्रेड विनोद निकोले यांनी गेल्या 5 वर्षात केलेल्या उत्तम कार्याला जाते. या विजयानिमित्त डहाणूमध्ये आज कार्यकर्ते, मतदारांनी उत्स्फूर्तपणे एक भव्य विजय मिरवणूक काढली होती. विजयी आमदार उमेदवार विनोद निकोले यांच्या सोबतच महाविकास आघाडीचे आणि पक्षाचे नेते डॉक्टर अशोक ढवळे, मरियम ढवळे, किसन गुजर, किरण गहला, रडका कलांगडा, लक्ष्मण डोंबरे, लहानी दौडा, चंद्रकांत गोरखाना, सुनीता शिंगडा, नंदू हाडळ आणि इतर अनेक जण या मिरवणुकीचे नेतृत्व करतात. उद्या तलासरी शहरात अशीच दुसरी भव्य विजयी रॅली काढण्यात येईल असे सांगितले. जाणून घेऊया विनोद निकोले यांची प्रतिक्रिया.
सबंध परिस्थिती पाहिली तर एवढा खरंच म्हणजे कार्यकर्ता आमचा जो आहे, महाविकास आघाडीचा जो कार्यकर्ता आहे, त्या सर्व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी गेल्या 15 दिवसापासून सर्व ठिकाणी तळागाळात जाऊन काम केलेलं आहे. त्याच्यातूनच मला हे यश मिळालेलं आहे, असंच मी या ठिकाणी म्हणेन.
पालघर जिल्ह्यामध्ये महायुती.
पालघर जिल्ह्यामध्ये आता खरं म्हणजे मी आतमध्ये असल्यामुळे त्याची काय मला नेमकी परिस्थिती माहिती नाही, परंतु जे काही मतदान जे किंवा मतमोजणी जी होत होती त्याच्यामध्ये सुद्धा आमच्याही अगदी अटीतटीचा सामना चालला होता, परंतु मला यश मिळालं. आता काय करणार? Thank you.
कुठेतरी महाराष्ट्रात आता पुन्हा महायुती आलेली आहे. आपण विधानसभा कशी गाजवाल विरोधक म्हणून?
आपण हा अगदी योग्य प्रश्न मला विचारलेला आहे. आज महायुतीचं सरकार येईल नाही तो भाग पुढचा आहे, परंतु मी एक विरोधाच्या बाकावर जरी बसलो तरी माझ्या मतदारसंघातले आणि पालघर जिल्ह्यातले जे काही तळागाळातले जे प्रश्न आहेत ते कोणाचे असो, ते प्रश्न मी विधानसभेमध्ये उचलून धरेन. शेतकरी आहे, कामगार आहे, तो सर्वसामान्य जनता आहे, या जनतेचे सर्व प्रश्न मी विधानसभेमध्ये उचलून धरेन आणि नक्कीच लोकांना त्याच्यामध्ये न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करेन.
नेमके कोणते असे प्रश्न आहेत आपल्या मतदारसंघातले का ते राहून गेलेले आहेत आणि आता ते पूर्ण करणार?
आता पालघर जिल्ह्यातून आणि खास करून माझ्या मतदारसंघातून जे प्रकल्प जातात मोठ्या प्रमाणामध्ये, अजूनही शेतकरी कामगारांचे काय प्रश्न म्हणजे जे काय नुकसान भरपाई मिळाली शेतकऱ्यांची, हे प्रश्न अजूनही पेंडिंग आहेत. तर ते प्रश्न पुन्हा विधानसभेमध्ये मांडून कोणाचेही सरकार येईल त्या सरकारकडे दाद मागेन की हे प्रश्न म्हणजे जे काय पेंडिंग आहेत किंवा जे लोकांची नुकसान भरपाई ती मिळावी, अल्पभूधारक या भागातला शेतकरी आहे त्यांना न्याय मिळावा, अशा पद्धतीनेच मी सरकारबरोबर माझ्या मागणी ठेवेन.